नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार, दिनांक 15 डिसेंबर 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे कोरेगावात नगरपंचायतीची घंटागाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडता पडता वाचली. समर्थ भक्तांनी प्रसंगावधान दाखवत आग आटोक्यात आणली. कोरेगाव नगरपंचायतीच्या घंटागाड्यांची दुरावस्था हा एक चर्चेचा विषय बनला आहे. त्याकडे प्रशासनाचे लक्ष नसल्याचे प्रकर्षाने पुढे आले आहे. रविवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास चौथाईतील श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर आगीच्या भक्ष्यस्थानी पडता पडता घंटागाडी वाचली. जागरूक समर्थ भक्तांनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. कोरेगाव शहर व परिसरात, विशेष करून चौथाई परिसरातील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये शनिवारी दत्तजयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. दिवसभर अगदी रात्री उशिरापर्यंत दत्तभक्तांची गर्दी मंदिर परिसरात होती. रविवारी सकाळपासून समर्थ भक्तांनी मंदिर परिसराची स्वच्छता केली. जमा झालेला कचरा घंटागाडीत टाकला जाणार होता. नेहमीप्रमाणे घंटागाडी बाजार मैदान, नगरपंचायत कार्यालय मार्गे चौथाई परिसरात आली. श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर घंटागाडी येत असल्याचा ध्वनिक्षेपकावरून आवाज आल्याने समर्थ भक्त कचरा घेऊन बाहेर थांबले होते. त्याचवेळी काही जागरूक भक्तांना घंटागाडीतून मोठ्या प्रमाणावर धूर येत असल्याचे दिसून आले. त्यांनी चालकाला याबाबत माहिती दिली. कचरा टाकायच्या कंपार्टमेंटमध्ये डिझेल टाकीच्या वरच्या भागात कशातरी आग लागल्याचे दृष्टीस पडले. समर्थ भक्तांनी तातडीने दिवाणवाड्यातील नागरिकांकडून पाण्याची मोटर चालू करून पाण्याचा फवारा मारला. बादलीतून पाणी टाकून आग आटोक्यात आणली. भक्तांच्या जागरूकतेमुळे घंटागाडीचे मोठे नुकसान टळले. प्रत्यक्ष घटना पाहणाऱ्या समर्थ भक्तांनी सांगितले की घंटागाडी मंदिरासमोर येत असतानाच आगीचा धूर दिसून येत होता. चालकाला आग आटोक्यात आणण्यासाठी गाडीत अग्निशामक यंत्र आहे का असे विचारले असता त्याने नाही म्हणून सांगितले. त्यानंतर भक्तांनी पाण्याचा वापर करत आग आटोक्यात आणली. वास्तविक पाहता घंटागाडीवर चालक आणि त्याला एक सहाय्यक असे दोन कर्मचारी असतात. प्रत्यक्षात मात्र रविवारी केवळ एकच चालकच काम करत असल्याचे दिसून आले. दुसरा कर्मचारी असता तर कचरा टाकताना ज्वलनशील पदार्थ कंपार्टमेंटमध्ये गेलाच नसता. मात्र नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे आणि कचरा उचलणाऱ्या ठेकेदारामुळेच हा प्रसंग घडला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. एकूणच श्री स्वामी समर्थ कृपेमुळे आणि त्यांच्या मंदिरासमोरच आग आटोक्यात आणली गेली, त्यामुळे मोठा प्रसंग टळला. ज्या ठिकाणी आग लागली होती त्याच्या खालीच घंटागाडीच्या डिझेलची टाकी होती. आगीने रौद्ररूप घेतले असते तर निश्चितपणे भरवस्तीत स्फोट झाला असता, अशी भीती देखील नागरिकांनी व्यक्त केली.
बघितलं म्हणून गाडी
मीच बघितलं.
अरे आत आत घाल कॅमेरा. एकर पुढे गाडी चालू कर.
गाडी पिटली.
लोकांच्या हलगर्जीपणामुळं नगरपंचायतीचं मोठं नुकसान झालं असतं. लोक.
रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावर खोलगिरा परिसरात रविवारी दिवसभरात दोन ऊसाच्या ट्रॉल्या पलटी, मोठे नुकसान, वाहतूक विस्कळीत. रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावर बोरीव आणि सासुर्वे या दोन्ही गावच्या दरम्यान असलेल्या खोलगिरा परिसरात रविवारी दिवसभरात दोन ऊसाच्या ट्रॉल्या पलटी झाल्या. परिणामी कोरेगाव मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघाताने दोन्ही बाजूकडील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या रस्त्याच्या दोन्ही बाजूने असणारा तीव्र उतार हा अपघाताचा केंद्रबिंदू ठरत असून सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहनधारकांसह शेतकऱ्यांनी केली आहे. रहिमतपूर ते कोरेगाव हे अंतर अवघे 13 किलोमीटर असून या दोन्ही शहरांना जोडणारा हा एकमेव मार्ग आहे. या मार्गावर बोरीव, सासुर्वे, दुघी, निगडी, वेलंग, शिरंबे, एकसळ आणि नाळेवाडी ही गावे आहेत. या मार्गावरून सातारा आणि सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांची ऊस वाहतूक प्रामुख्याने चालते. खोलगिरा परिसरात तीव्र उतार असून दरवर्षी साखर कारखान्यांचा गळीत हंगामाच्या काळात सातत्याने ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॉल्यांचा अपघात होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याने यावर्षी अपघातांची मालिका सुरू झाली आहे. सुदैवाने अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. दिवसा अथवा रात्री अपघात झाल्यास रहिमतपूर पोलिसांना धावपळ करावी लागते. तसेच पर्यायी वाहने आणून ट्रॉल्या बाजूला कराव्या लागतात. तसेच रस्त्यावर पडलेला ऊस देखील हटवावा लागतो. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक सातत्याने विस्कळीत होते. त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ बोरीव ते सासुर्वे दरम्यान रस्त्याची डागडुजी करावी. तसेच तीव्र उतार कमी कसा करता येईल याबाबत तातडीने उपाययोजना कराव्यात, जेणेकरून अपघात टाळता येतील. या संदर्भात लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले जाईल, अशी माहिती शिरंबे विकास सोसायटीचे चेअरमन हरिभक्त पारायण नामदेवराव भोसले यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कृष्णा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, खासदार उदयनराजे भोसले. केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांची घेतली भेट. सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या कृष्णा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा. पर्यावरण, वन व हवामान बदल विभागाच्या माध्यमातून कृष्णा नदी प्रदूषणमुक्त आणि जलपर्णीमुक्त करण्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात, अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी केंद्रीय पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे केली आहे. नवी दिल्ली येथे रविवारी सकाळी 9:30 वाजता खासदार उदयनराजे भोसले यांनी मंत्री यादव यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली व त्यांना निवेदन सादर करत कृष्णा नदीची वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. यावेळी प्रतापगड विकास प्राधिकरणाचे सदस्य काका धुमाळ, मध्य रेल्वेच्या पुणे विभागीय सल्लागार समितीचे सदस्य ॲडव्होकेट श्री विनीत पाटील यावेळी उपस्थित होते. कृष्णा नदीच्या पात्रात होणाऱ्या प्रदूषणाच्या बाबतीत सद्यस्थिती चिंताजनक परिस्थिती आहे. वाई, कराड, सातारा या मोठ्या शहरातील काही संस्था व सुजाण नागरिक यावर काम करत असून त्यास केंद्र शासनाच्या माध्यमातून ट्राश बूम किंवा वेस्ट अरेस्ट रस्सासारख्या नवीन तंत्रज्ञानाचा जोड दिल्यास नदीपात्रातील प्लास्टिक कचरा निर्मूलन करण्यात यश येईल. यासाठी या सामाजिक संस्था यामध्ये देशभरात चांगले कार्य करीत असतील त्यांना सामाजिक दायित्व निधीमधून सातारा जिल्ह्यात कार्य करण्यास प्रोत्साहित करावे. संबंधित संस्थांना स्वच्छता अभियान, जनजागृती चळवळ उभी करण्यासाठी केंद्र सरकारने पावले टाकावीत. स्थानिक पातळीवर लागेल ते सहकार्य केले जाईल. नदी प्रदूषण रोखणे ही सामाजिक जबाबदारी सर्वांची आहे. या जबाबदारीच्या भावनेतून कृष्णा नदीच्या प्रदूषणावर सविस्तर अभ्यास करण्यात यावा. वाई, कराड, सातारा या नगरपालिकांना प्रदूषण रोखण्यासाठी अधिकचा निधी देण्यात यावा. जलपर्णी मुक्त कृष्णा नदी राहण्यासाठी उपाययोजना होणे आवश्यक आहे, हे स्पष्ट केले. कृष्णा नदी स्वच्छ व सुंदर करण्यासाठी श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे लवकरच राज्य व केंद्र सरकारच्या संबंधित सर्व विभागांची आढावा बैठक बोलावण्यात येईल. श्री क्षेत्र महाबळेश्वरमधून उगम पावणाऱ्या सर्व नद्यांच्या प्रदूषणाबाबत योग्य ती कार्यवाही केली जाईल, अशी ग्वाही मंत्री भूपेंद्र यादव यांनी दिली. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे प्रभारी म्हणून नामदार भूपेंद्र यादव यांनी केलेल्या अनुभवी मार्गदर्शनामुळेच सातारा जिल्ह्यात महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आले. त्याबद्दल जिल्ह्याच्या वतीने खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांचे मनापासून अभिनंदन केले. सातारा जिल्ह्यात महायुतीच्या सर्व जागा निवडून आल्या याचे खरे श्रेय सर्वसामान्य जनता, कार्यकर्त्यांबरोबरच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलेल्या मायक्रो प्लॅनिंगचे आणि घेतलेली मेहनतीचे फळ आहे, असे मंत्री यादव यांनी आवर्जून सांगितले. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गाचे काम लवकर पूर्ण करा, खासदार नितीनकाका पाटील. सातारा येथे राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गाच्या सातारा ते कोल्हापूर जिल्ह्यातील कामाबाबत राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाने अधिक दक्ष राहावे, लवकरात लवकर दर्जेदार कामे हाती घेऊन पूर्ण करावे, अशी अपेक्षा सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन खासदार नितीनकाका पाटील यांनी व्यक्त केली. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयातील सभागृहात रविवारी दुपारी 3 वाजता स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाचे अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. त्यावेळी मार्गदर्शन करताना खासदार पाटील बोलत होते. पुणे सातारा कोल्हापूर कागल या दरम्यान राष्ट्रीय महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल याची राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाने दक्षता घ्यावी. महामार्गालगत असणाऱ्या गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या समस्यांचे जागेवरच निराकरण झाले पाहिजे, अशा स्पष्ट सूचना खासदार पाटील यांनी दिल्या. महामार्गासंदर्भात येणाऱ्या अडचणींवर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी अधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा. महामार्गाचे काम करत असताना वाहतुकीला अडथळा येणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी स्थानिक लोकांच्या अडचणी व समस्या जाणून घेण्यात आल्या. लवकरच यासंदर्भात व्यापक बैठक घेण्याबाबत एकमत झाले. केंद्र सरकारने साखर कारखानदारांची चौकशी करावी, साखरेच्या दराचे बिंग फुटेल. माजी खासदार राजू शेट्टी केंद्रीय मंत्र्यांना पाठवले पत्र. राज्यातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर साखरेचे दर प्रति क्विंटल 3100 रुपयापर्यंत खाली येऊ लागले आहेत.
ऊस उत्पादक शेतकरी व ग्राहकांना त्याचा मोठा फटका बसू लागला आहे. सध्या बाजारात साखरेचा दर हा प्रति क्विंटल 4000 रुपयांपर्यंत आहे. केंद्र सरकारच्या सहकार विभाग व अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाने तातडीने चौकशी करून संबंधित साखर कारखाने व व्यापारी यांच्यावर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा व केंद्रीय अन्न नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांशी रविवारी सकाळी 11 वाजता राजू शेट्टी यांनी संवाद साधला आणि ऊस दराबाबतची भूमिका मांडली. महाराष्ट्र व उत्तर कर्नाटक सीमा भागातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर साखर कारखान्यांचा साखर विक्रीचा दर 3100 रुपयापर्यंत खाली आलेला आहे. सध्या बाजारात व्यापारी प्रति किलो 37 रुपयांनी दुकानदारांना साखरेची विक्री करत असून दुकानदारांकडून ग्राहकांना प्रति किलो 40 रुपयांनी साखर विकली जात आहे. कर्नाटक व महाराष्ट्रातील राज्यातील काही खाजगी व सहकारी साखर कारखानदारांचे नातेवाईकच साखरेचे व्यापारी आहेत. साखर कारखान्यांकडून कमी दराने विकलेली साखर बाजारात येत नसून ती साखर संबंधित साखर कारखान्यांच्या गोदामामध्येच ठेवण्यात येत आहे. विशेष करून मराठवाडा, विदर्भ व कर्नाटकमधील ज्या साखर कारखान्यांची रिकव्हरी कमी आहे व आर्थिक अडचणीत आहेत, असे कारखाने कमी दराने साखर विक्री करू लागले आहेत. गेल्या महिनाभरामध्ये ज्या साखर कारखान्यांनी साखर विक्री केली आहे ती किती दराने विकली व ज्या व्यापाऱ्यांनी ती साखर खरेदी केली आहे ती साखर कोणत्या बाजारात किती दराने विक्री केली आहे याची सखोल चौकशी केल्यास यामधील बिंग फुटणार आहे. काही साखर कारखानदार व साखरेचे मोठे व्यापारी मिळून शेतकरी व ग्राहकांना लुबाडत असून या साखर विक्रीची सखोल चौकशी संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.